नमस्कार, मी विठ्ठल भाडुमके, News 24 Maharashtra Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ब्राह्मणवाडे शिवारात किकवी नदीवर धरण प्रकल्प शासनाने होऊ घातलाय. हे धरण झालं तर नाशिक शहराला पाणी पुरवठा होईल. तसेच या धरणामुळे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल, शेतीला देखील पाणी पुरवठा होईल असं शासनाचं मत आहे. मात्र या धरण प्रकल्पात जवळपास 9 गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी जातात. काही शेतकरी तर या प्रकल्पामुळे भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहेत. तरीही शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध केलेला नाहीये. मात्र ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी धरणात जातील त्यांच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात अशी अट घालण्यात आली आहे. या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत या आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पहिली मागणी, जमिनीला बाजारभावाच्या 10 पट भाव मिळावा. दुसरी मागणी, प्रत्येक घरातील व्यक्तीला सरकारी नोकरी द्यावी. तिसरी मागणी, नाशिक महानगरपालिका पदभरतीमध्ये प्रथम स्थान मिळावे. चौथी मागणी, मुलांना उच्च शिक्षणात सवलत मिळावी. पाचवी मागणी, जमीन हस्तगत करतेवेळी धरणग्रस्त प्रमाणपत्र मिळावे. सहावी मागणी, मत्स्यपालन लायसन्ससाठी प्रथम प्राधान्य द्यावे. सातवी मागणी, बोटिंग लायसन्ससाठी प्रथम प्राधान्य द्यावे. आठवी मागणी, जमिनीवर असलेला बँक किंवा पतसंस्थेचा बोजा कमी करण्यात यावा. अशा जवळपास 8 मागण्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी शासनासमोर मांडल्या आहेत. या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचं मत काय आहे ते देखील आम्ही जाणून घेतलंय, पाहूयात. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये शासनाने किकवी धरण प्रकल्प होऊ घातलेला आहे. मात्र हा प्रकल्प जरी शासन एकीकडे म्हणत असलं की शेतकऱ्यांच्या हितासाठी होतोय, मात्र या धरणामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत त्याचा मोबदला किती मिळणार हा मोठा प्रश्न आहे. कारण आपण बघतोय गेल्या काही वर्षांमध्ये आपण मागची जर पार्श्वभूमी बघितली तर अनेक धरणग्रस्तांना अद्यापही मदत मिळालेली नाही. माझ्यासोबत सर्व प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत. खरं तर त्यांचं मत आहे की जो प्रकल्प होऊ घातलेला आहे त्याला आमचा विरोध नाही, मात्र आमच्या जमिनींना योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे. मी प्रथमतः जातोय, सकाळी नाना आहेत. नाना, काय सांगाल की जो प्रकल्प होऊ घातलेला आहे त्याला विरोध नाही, मात्र तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे का सरसगट ज्या सर्व गाव जे येतील, तळवाडे गाव असेल, पिंपरी असेल, ब्राह्मणवाडे, जे 8-9 गावं आपले या प्रकल्पामध्ये येतात. मागच्या आठवड्यात आम्ही सापगाव इथे मिटिंग केली. त्याच्यात आज काल बैरू शेठचा मला फोन आला आणि आज आम्ही सकाळी ब्राह्मणवाड्यात मिटिंग घेतली. सर्व शेतकऱ्यांचा मुद्दा एकच आहे का आपल्याला रेडी रेटप्रमाणे जर रेट काढले तर ते आपल्याला 6 लाखाच्या पुढं त्याचे रेट नाही आहे, तो काही मोबदला आज मिळत नाही. आजही बी 40 लाखाचे रेटने जमिनींचे भाव आहेत, परंतु शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करतं आणि मोजणी चालू केलेली आहे शासनाने. मोजणी चालू केल्यावर एकही शेतकऱ्याला विचारात घेतले नाही. मागच्या 2 महिन्यापूर्वी एक त्र्यंबकेश्वरला मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये आम्ही त्यांना विरोध केला की आम्ही आधी शेतकऱ्यांशी मिटिंग करा, तुम्ही काय देणार आहे शेतकऱ्यांना, काय काय सवलती देणार आहे. ते पाण्याचे जे किकवीचं पाणी आरक्षित आहे ते पाणी फक्त नाशिक महापालिकेच्या पिण्यासाठी पाणी आणि तिथल्या शेतकरी बाधित होणार आहेत त्यांना आरक्षण कुठेही पाण्याचं ठेवलेलं नाही. म्हणून आमचं मत आहे आणि जे महापालिकेमध्ये जर पाणी जाणार आहे महापालिकेसाठी तर महापालिकेमध्ये जी नोकर भरती निघेल त्याच्यात काही शेतकऱ्यांच्या मुलांना, बाधित शेतकऱ्यांच्या मुलाला तिथं नोकरीला घेतलं पाहिजे, धरणग्रस्तांचे दाखले मिळालेले पाहिजे आणि रेट जे समृद्धीला जे 5 पट रेट दिले तो रेट इकडं लागू केला पाहिजे, ही आमची प्रामुख्याची मागणी.
बैरू मुळाने माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, तुमच्या ज्या मागण्या आहेत आता तुम्ही सरकार दरबारी मांडलेल्या आहेत, मात्र त्याच्यावर योग्य निर्णय होईल असं वाटतं?
मला असं वाटत नाही आहे, कारण आम्हाला कालच नोटिसा मिळाल्या आणि त्याच्यामध्ये जवळपास 13 तारीख टाईम टाकलेली आहे आणि त्याची 7 दिवस मुदत दिली होती. आज तारीख आहे 21, मुदत पण संपून गेली. आम्ही घाईगडबडीमध्ये आज ज्या प्रकल्पाच्यामध्ये भूसंपादन अधिकारी शुभांगी भारदे यांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना आम्ही त्यांची चर्चा केली का साधारणतः आम्हाला जे रेडी दर नसून आम्हाला बाजारभावाप्रमाणे रेट मिळाले पाहिजे. आजही आमच्या त्र्यंबकमध्ये 40-50 लाख रुपये एकरी जागा त्या ठिकाणी चालू आहे. जर आज आमचे काही जरी पिंपरी त्र्यंबकमधले शेतकरी हे काही भूमिहीन होणार आहे आणि आज जर आम्ही नवीन
जवळपास या प्रकल्पामध्ये किती शेतकऱ्यांच्या जागा जातात?
जवळपास आमच्या पिंपरीच्या जे शेतकऱ्यांची जागा जाणार जवळपास 25 ते 40 शेतकऱ्यांची जागा जाणार आहे आणि काही काही शेतकऱ्यांची जागा जाणार ते 20-20 एकरच्या आसपास त्या जागा जाणार आहे. म्हणून जर शेतकरी जर भूमिहीन होणार असेल आणि जर त्याला नवीन शेती घ्यायची असेल तर तुम्ही रेडी प्रमाणे जर दर देणार असेल तर नवीन तो शेतकरी आहे तो नवीन जमीन घेऊ शकत नाही ना. त्याच्यामुळे आम्हाला बाजारभावाप्रमाणे पैसे मिळाले पाहिजे. या किकवीला आमचा विरोध नाही, परंतु जर शेतकऱ्यांना जर बाजारभावाने पैसे मिळाले नाही ते बी 5 पट पैसे मिळाले पाहिजे आणि जर मिळाले नाही तर आमचं 100% सर्व शेतकरी हे रस्त्यावर बसून आंदोलन करतील. हा किकवी प्रकल्प आम्ही होऊन देणार नाही.
आपण बघतोय की जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या तीव्र भावना आहेत, इतर काही तरुण देखील आहेत. तुमची देखील जमीन या प्रकल्पामध्ये जाते, काय वाटतंय?
ॲक्च्युली सर्वात पहिल्यांदा तर आहे ना, जे काही भारतीय शुभांगी मॅडम आहेत, शुभांगी मॅडम यांनी एक नोटीस काढलं. तर नोटीसमध्ये अशी गोष्टी आहे की आम्हाला म्हणजे पोचताना पण ते लेट उशिरा पोचलं. त्या संदर्भात आज आम्ही सगळे गावात जे शेतकरी आहेत सर्वांनी मिळून एक मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये कसं आहे, जर तुम्ही गव्हर्नमेंटच्या हिशोबाने तुम्ही करणार असाल, पण आमचं जर काही शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, जसं की नानांनी आणि बैरूभाऊंनी सांगितलं की आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहे सर्वात महत्त्वाचं, आमचा कुठल्याही पद्धतीने त्याला विरोध नाही आहे धरणाला, परंतु जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर याला 100% आमचा विरोध असेल, माझाच नाही सर्व शेतकऱ्यांचा. पहिल्यात सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला काही थोडक्यात मागण्या सांगतो मी. जसं की पहिली मागणी जी आहे की जमिनीला बाजारभावाच्या 10 पट भाव मिळावा. दुसरी जी आहे की जर हे धरण होतंय, याचं पाणी जे काही पेयजल प्रकल्प आहे हा, याचं पाणी सगळं जात आहे नाशिक महानगरपालिकेला. तिथं आमचा शेतकऱ्याचा जो काही बाधित वर्ग आहे त्याचा एक व्यक्ती त्याचा तुम्ही नोकरी लावून घेतला पाहिजे. तिसरी जी मागणी आहे की किकवी प्रकल्पामध्ये जे काही शेतकऱ्यांच्या जमिनी जातील त्याच्यामध्ये तुम्ही उच्च शिक्षणामध्ये त्या मुलांना तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे.
अशा टोटल एक 8-9 मागण्या आहे आमच्या. जसे की जमीन हस्तगत करतेवेळी तुम्ही धरणग्रस्त प्रमाणपत्र पण द्यायला पाहिजे. चौथी जी आहे की मत्स्यपालन तुम्ही म्हणजे जे काही मत्स्यपालन नंतर प्रोजेक्ट राबवाल तिथं पण आमच्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य द्यायला पाहिजे. आठवी जी आहे ती किकवी प्रकल्पासाठी जे काही तुम्ही पाणी साठा आहे तो 50% पाणी साठा हा आरक्षित ठेवायला हवा. आणि नववी जी आहे ती की जे काही पिंपळद ब्राह्मणवाडे जे काही माळेगाव जो काही रस्ता आहे हा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली जाणार आहे, त्याची पण त्वरित सोय पण व्हायला पाहिजे. म्हणजे एकंदरीत बघायला झालं तुम्ही फक्त तुमच्या गोष्टीपेक्षा शेतकऱ्यांचं महत्त्व म्हणजे प्रश्न जे काही ते महत्त्वाचे, या सर्व मागण्या आमच्या मान्य व्हायला हवं.
आपण बघतोय की शेतकऱ्यांच्या या मागण्या आहेत. खरं तर हा जो प्रकल्प आहे जवळपास 7 ते 8 गावं, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील 7 ते 8 गावांचा सहभाग, 9 गावांचा सहभाग या प्रकल्पामध्ये होणार आहे आणि अनेक शेतकरी आहेत त्यांच्या जमिनी जाणार आहेत, ते भूमिहीन होणार आहेत. त्यामुळे सरकारने योग्य तो मोबदला द्यावा. शेतकऱ्यांनी जी एक मागणी इकडे मांडलेली आहे ती म्हणजे जे तुम्ही समृद्धी महामार्ग आहे तिथे 5-10 पट भाव दिला, मग आमच्या जमिनींना इतका कमी भाव का, हा देखील त्या सरकारने विचार करावा ही मागणी केलेली आहे. तसेच जो आगामी प्रोजेक्ट होईल त्यामध्ये ज्या गावातील शेतकऱ्यांचा सहभाग असेल, ज्यांच्या जमिनी जातील त्यांना देखील इतर ज्या मागण्या त्यांनी इथे मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांना प्रथमतः सहभागी करून घेण्यात यावं अशी देखील मागणी केलेली आहे. त्यामुळे सरकारने या शेतकऱ्यांचा प्रश्न अगोदर समोर ठेवून पुढे प्रकल्पाला मंजुरी द्यावी. कॅमेरा पर्सन शुभम जाधव सह मी Vitthal Bhadmuke, news 24 Maharashtra live, Nashik.